नमस्कार, मी doctor Aniket Jharkar, consultant general and laparoscopic surgeon from VishwaRaj Hospital, Pune. आपण आज थोडंसं गलगंड किंवा गॉयटर ज्याला आपण म्हणतो याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. गॉयटर म्हणजे थायरॉईड ग्रंथीला येणारी सूज. थायरॉईड ग्रंथी आपल्या मानेमध्ये असते. त्याच्या हार्मोन्सचे बरेचसे महत्त्वाचे फंक्शन असतात शरीरासाठी. त्यामध्ये आपली वाढ होण्यास मदत असते. बेसल मेटाबॉलिक रेट जो म्हणतो आपण त्यावर त्याचं नियंत्रण असतं. हार्ट रेट त्यावर पण त्याचं कंट्रोल असतो. प्लस इतरही वाढीसाठी थायरॉईड ग्रंथीच्या हार्मोन्सचं मदत लागत असते. तर ह्या ग्रंथीला जेव्हा सूज येते तेव्हा त्याला आपण गॉयटर म्हणतो किंवा गलगंड म्हणतो आपल्या नेहमीच्या भाषेमध्ये. तर ह्याचं येण्याचं प्रामुख्याने कारण आयोडीन डेफिशियन्सी किंवा आयोडीनची कमतरता होणे हे असतं. सहसा आपल्या भारतामध्ये काही असे भाग आहेत जिथे आयोडीनचं प्रमाण अन्नांमध्ये कमी असतं, त्यामुळे आयोडीनची कमतरता झाल्यामुळे गॉयटर होऊ शकतो. तर ह्यामध्ये प्रामुख्याने दोन प्रकारचे गॉयटर आढळतात. एक म्हणजे डिफ्यूज गॉयटर, ज्यामध्ये समतोल सूज येते पूर्ण थायरॉइड ग्लँडला, आणि एक असतो नोड्युलर गॉयटर, ज्यामध्ये बारीक बारीक नोड्यूलसारखे उंचवटे येतात ग्लँडवर आणि ग्लँड मोठी होते. बेसिकली ह्या आजाराचं स्वरूप असं असतं की त्रास नेमका पेशंटला होतो. सगळ्यात कॉमन जो त्रास असतो तो म्हणजे मोठी गाठ मानेमध्ये दिसायला लागते आणि तेव्हा पेशंटला जाणवतं की आपल्या मानेमध्ये काहीतरी आहे, किंवा सहसा बऱ्याचदा जवळची व्यक्तीला ते कळतं आणि त्यामुळे कळतं की मानेमध्ये थायरॉइड ग्लँडला सूज आलेली आहे. हे प्रामुख्यानं हे मेन कारण असतं युज्वली डॉक्टरांकडे जाण्यासाठी. दुसरं, जेव्हा ती गाठ बऱ्यापैकी मोठी होते त्यामुळे बाकी प्रेशर चेंजेस येतात. आपल्याला श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो किंवा अन्न गिळताना त्रास होऊ शकतो किंवा आवाजात काही बदल होतात, जे ही गाठ मोठी झाल्यावर तो त्रास होतो. दुसरं म्हणजे काही पेशंट्सना थायरॉइड ग्रंथीचं हार्मोन्सचं प्रमाण कमी जास्त झाल्यामुळे काही त्रास होतो, ज्यांच्यामध्ये हार्मोन्सचं प्रमाण वाढतं, कारण गाठीमधून नॉर्मली जे सिक्रेशन कमी प्रमाणात किंवा व्यवस्थित बॅलन्स प्रमाणात व्हायला पाहिजे तसं न होता ते अति जास्त प्रमाणात किंवा फार कमी प्रमाणात होत असेल त्यानुसार पण काही त्रास होतात. जर हायपरथायरॉइडिझम असेल, जर हार्मोन्सचं सिक्रेशन बऱ्यापैकी वाढलं असेल तर त्यामध्ये पेशंटचं वजन कमी होणं, गरमी सहन न होणं किंवा जेवण व्यवस्थित करत असतानासुद्धा वजन कमी होतं, असे इतर प्लस अजून काही त्रास होत असतात. आणि हायपोथायरॉइडिझममध्ये ज्यामध्ये हार्मोन्सचं प्रमाण म्हणावं तेवढं नसतं, त्यांच्यामध्ये स्थूलता वाढते, फटीग वाढतो, पेशंटचं भूक कमी होते, जेवण कमी जाते, असे अजूनही काही प्रॉब्लेम होऊ शकतात.
सहसा ह्या आजारासाठी काही तपासण्या असतात ज्यामध्ये आपण त्यांचं निदान व्यवस्थित करू शकतो. तर त्यामध्ये सर्वात पहिले तुम्हाला डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. सर्वात जास्त महत्त्वाची तपासणी म्हणजे डॉक्टरांनी स्वतः तपासणे, क्लिनिकल एक्झामिनेशन ज्याला म्हणतो आपण. सगळ्या तपासण्या आमचं क्लिनिकल एक्झामिनेशनमध्ये बऱ्याचदा हे आढळून येतं की ही गाठ थायरॉईडचीच आहे. त्यानंतर ते आपण कन्फर्म करतो सोनोग्राफीद्वारे. त्यानंतर आपण एक बारीक सुईची तपासणी असते ज्याला FNAC म्हणतो आपण, फाईन निडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी, जे आपण एक बारीक सुई त्या गाठीमध्ये टाकून त्यातील काही पेशी बाहेर काढून आपण त्या तपासतो. त्यामध्ये ते गाठीचं नेमकं स्वरूप हे कळतं. त्यामध्ये ती गाठ साधी आहे का कॅन्सर सदृश आहे याबद्दल आपल्याला बरीचशी माहिती भेटते. जर फार मोठी गाठ असेल तर बऱ्याचदा ती गाठ छातीच्या आतमध्ये, स्टर्नम ब्रेस्ट बोन ज्याला म्हणतो आपण, त्याच्या पाठीमागून छातीच्या आतमध्ये जाऊ शकते आणि बऱ्याचदा त्यानुसार पण काही प्रेशर चेंजेस येतात. रक्तवाहिन्यांवर प्रेशर पडल्यामुळे चेहरा सुजणे, श्वास घ्यायला त्रास होणे ह्या गोष्टी होऊ शकतात. अशा वेळेस बऱ्याचदा आपण CT scan पण करायला लागू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण रक्त तपासणी करतो, थायरॉइड फंक्शन टेस्ट. त्यामध्ये आपण थायरॉइडचे जे दोन हार्मोन असतात T3 आणि T4 हे तपासतो आणि थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन असतं त्याची पण लेवल बघतो आणि त्यावरून आपण ठरवतो पेशंटला हायपोथायरॉइड आहे, हायपरथायरॉइड आहे किंवा युथायरॉइड आहे आणि त्यानुसार पुढची ट्रीटमेंट ठरते. सहसा ज्यांना गॉयटर आहे आणि ज्यांना काहीच त्रास नाही आहे त्यांना वेगळं काही ट्रीटमेंट म्हणा किंवा उपचार काही करण्याची गरज पडत नाही. जर सगळं रिपोर्ट्स नॉर्मल आहे, फक्त गाठ आहे, अशा पेशंट्सला आपण फक्त ऑब्झर्वेशनसाठी ठेवतो. एक 3-3 महिन्यांचा फॉलोअप असतो, त्यामध्ये काही तपासण्या आपण रिपीट करत राहतो आणि त्यावर लक्ष ठेवतो. दुसरं, जर गाठ बऱ्यापैकी मोठी आहे आणि त्याचे प्रेशर सिम्पटम्स पेशंटला यायला लागले, एखादा जी गाठ आहे त्या गाठीबद्दल आम्हाला जर डाऊट असेल की ती कॅन्सर सदृश असू शकते, तर अशा वेळेस मात्र ह्यासाठी शस्त्रक्रिया हेच योग्य उपचार आहे. त्यामध्ये जेव्हा गॉयटर असतो किंवा नोडुलर गॉयटर असतो त्यामध्ये आपण पूर्ण ग्रंथी काढून टाकतो आणि पेशंटला पुढे सहसा लाईफ लाँग औषधं घ्यावी लागतात थायरॉइड रिलेटेड. थायरॉइड हार्मोन्सची औषधं आपण चालू करतो. यामध्ये ऑपरेशन तसं रुटीन ऑपरेशन असतं, फक्त किती मोठी गाठ आहे त्यानुसार ऑपरेशनची तीव्रता ठरते. थायरॉईड ग्रंथीच्या संदर्भातील शस्त्रक्रिया VishwaRaj Hospital येथे रुटीनली परफॉर्म केल्या जातात. यामध्ये गॉयटरला ज्या पेशंट्सला सर्जरीची गरज असते त्यांनी सर्जरी केलेली बेटर असते. बऱ्याच गॉयटरच्या पेशंटला सर्जरीची गरज पडत नाही. ज्यांना काही त्रास होत असेल प्रेशर रिलेटेड किंवा ज्यांना कॅन्सरसारखे रिपोर्ट्स असतील तर मग मात्र सर्जरी करून घ्यायला पाहिजे. अदरवाईज गॉयटर किंवा गलगंड ह्या आजाराला घाबरण्याचं तसं काही कारण नाही. ही शस्त्रक्रिया करण्याचं मेन कारण कॉस्मेटिक हे असतं. पेशंटला ती गाठ नको असते. बऱ्याचदा हेच कारण असतं ज्यामुळे पेशंट ऑपरेशन करून घेतात.